C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज परिसरातील अनेक शेतकऱ्यांना सध्या ऊसाच्या पिकांवर आलेल्या हुमणीच्या प्रचंड प्रादुर्भावामुळे मोठ्या आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागतोय. सुमारे एक हजार एकराहून अधिक क्षेत्रातील ऊस पिकाचं या कीटक कीटकांमुळे बाधित झाले. ऊसाचं उत्पादन गंभीररित्या घटण्याची भीती व्यक्त केली जाते. हुमणी ही मुळे कुरतडणारी कीड असून ती ऊसाच्या मुळांवर आघात करून झाडाच्या वाढीस अडथळा निर्माण करते. या किडीचा प्रादुर्भाव झालेल्या क्षेत्रात ऊसाची पाने पिवळी पडत असून काही ठिकाणी झाडे वाळताना दिसत आहेत. शेतकरी गोंधळात, प्रशासनाकडून उपाययोजनाची मागणी. कुंभोज गावातील शेतकरी चंद्रकांत स्वामी यांनी सांगितलं की हुमणीमुळे माझे एक एकर ऊसाचं पीक पूर्णतः वाया गेलं. कीटकनाशक फवारूनही वा- फारसा परिणाम होत नाहीये. कृषी विभागानं तात्काळ उपाययोजना कराव्यात. या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली. पीक विमा, नुकसान भरपाई तसेच तांत्रिक मार्गदर्शन मिळावं अशी मागणी शेतकऱ्यांकडून होते. कृषी विभागाकडून निरीक्षण सुरू. कृषी सहाय्यकांनी कुंभोज परिसरात भेट देऊन परिस्थितीचं प्राथमिक निरीक्षण केलंय. लवकरच कीड नियंत्रणासाठी मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली जातील अशी माहिती तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडून ने- देण्यात आली. उपाययोजना. तज्ज्ञांच्या मते हुमणी नियंत्रणासाठी योग्य वेळी कीटकनाशकांचा वापर, जमिनीची खोल नांगरणी तसेच प्रकाश सापळ्यांचा वापर फायदेशीर ठरू शकतो. शेतकऱ्यांनी स्थानिक कृषी केंद्राशी संपर्क साधून सल्ला घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.